नमस्ते, स्मिताज गॅलीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बाजरीचे पॅनकेक करतोय. त्यासाठी मी इथे 2 कप बाजरीचं पीठ घेतलं आहे. त्यात अर्धा चमचा हातावरती चुरून असा ओवा टाकूया आणि 1 वाटी मी बारीक मेथी घेतली. बारीक म्हणजे कोवळी पानं होती मेथीची, ती मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. त्यातच आपण आलं, लसूण, कोथिंबीर ह्याची जाडसर अशी पेस्ट करून घेतली, ती 1 चमचा घालूया आणि 2 चमचे दही घालूया. पाव चमचा हिंग घालूया, सोबतच चवीनुसार मीठ घालूया आणि 1 मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेत ते घालूया आणि व्यवस्थित सगळं साहित्य मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालं की त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून त्याचं सैलसर असं बॅटर तयार करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालायचं, असं थोडं घट्ट असं बॅटर तयार झालेलं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. आता त्याच्यामध्ये आपण पाव चमचा खायचा सोडा घालूया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बाजूला गॅसवरती मी डोसा पॅन ठेवला आहे तापायला, छान तापला आहे. त्याच्यावर थोडं तेल घालूया, व्यवस्थित सगळीकडे पसरवून घेऊया आणि आपण जे बॅटर तयार केलं त्यातलं एक एक पली बॅटर आपण पॅनवरती घालून घेऊया. म्हणजे छोटे छोटे पॅनकेक आपण करणार आहोत. असे एका पॅनवरती 3 पॅन होतात. आता त्याच्यावरती आपण थोडेसे पांढरे तीळ घालूया आणि वरती झाकण ठेवून साईडने थोडंसं तेल सोडूया आणि वरती झाकण ठेवून एका साईडने 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसवरती शेकवून घेऊया. तुम्ही बघू शकताय एका साईडने वरच्या साईडने पीठ चांगलं सुकलेलं आहे आणि खालच्या साईडने आपले पॅनकेक पण छान असे शेकले गेलेले आहेत, खरपूस असे भाजले गेलेले आहेत. हे आपण उलटे करूया आणि दुसऱ्या साईडने पण थोडंसं साईडने तेल सोडूया आणि दुसरी साईड पण आपण खरपूस असे भाजून घेऊया. हे पॅनकेक बाजरीचे खायला खूप छान लागतात, चविष्ट असे. तुम्ही याच्यामध्ये पाहिजे तर भाज्यासुद्धा घालू शकता. बघू शकताय दुसऱ्या साईडनी पण खरपूस असे छान भाजले गेलेले आहेत. आता ते आपण काढून घेऊया. हे पॅनकेक तुम्ही चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा सॉससोबत कशासोबतही सर्व करू शकता. हे आपण आता काढून घेऊया.
मस्त असे पॅनकेक आपले खुसखुशीत तयार झालेले आहेत. मी आता इथे सॉस घेतलेला आहे, त्या सॉसबरोबर मी सर्व करणार आहे गरमागरम असे. तुम्ही पण असेच करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.